टपारिया टूल्स कंपनीच्या नावे बनावट माल विक्री करणाऱ्या नगर शहरातील दोन विक्रेत्यांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात प्रतिलिपी अधिकार अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. कंपनीचे प्रतिनिधी अनुप संभाजी कोलप, वय सत्तेचाळीस, राहणार जोगेश्वरी, मुंबई यांनी यासंदर्भात फिर्याद दिली आहे. श्रीनिवास विष्णू बेती, वय चाळीस, राहणार दातरंगेमळा अमरधामजवळ नगर आणि बाबूलाल म्हैसाराम देवासी, वय सव्वीस, राहणार आशा टॉकीज नगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून चोवीस हजार पाचशे तीस रुपये किमतीचा स्क्रूड्रायव्हर जप्त करण्यात आले. सोमवारी दुपारी आशा टॉकीज परिसरात दोन दुकानांवर ही कारवाई करण्यात आली. कोतवाली पोलीस ठाणे हद्दीत दोन विक्रेत्यांकडे टपारिया टूल्स कंपनीचा बनावट माल विक्री करत असल्याची माहिती कोलप यांना मिळाली होती. त्यांनी पुढील कारवाईसाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे तक्रार केली. त्यांच्या आदेशानंतर कोतवाली पोलिसांना सोबत घेऊन कोलप यांनी आशा टॉकीज येथील चंदर इलेक्ट्रिकल्स आणि मीनाक्षी ट्रेडिंग या दोन ठिकाणी छापे टाकले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.